चौंडेश्वरी नमोऽस्तु ते.
रंगनवरात्रीचे कर्तृत्व स्त्री शक्तीचे. श्री Devang samaj रजिस्टर Ichalkaranji यांच्या आधिपत्याखालील श्री चौंडेश्वरी युवा फाउंडेशन आणि चौंडेश्वरी युवती फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने दरवर्षीप्रमाणे आम्ही नवदुर्गा हा कर्तृत्ववान महिलांच्या मुलाखतीचा उपक्रम यावर्षी देखील आम्ही घेत आहोत. या कार्यक्रमामध्ये मी माया सातपुते आपणा सर्वांचं स्वागत करते. कीर्तन सेवा हे समाजाचे प्रभावी माध्यम आहे. अध्यात्म, संत परंपरा, स्त्री शिक्षण, स्त्री मुक्ती, भ्रूणहत्या, हुंडाबळी, बालसंस्कार, व्यसनमुक्ती अशा विविध सामाजिक विषयांवर प्रभावीपणे समाज प्रबोधन करण्याचा मार्ग म्हणजे कीर्तन. आजकाल महिला कोणत्याही क्षेत्रात मागे नाहीत. संप्रदायात संतांनी लिहिल्याप्रमाणे आपण आपला जन्म कसा सार्थकी लावावा हे आपल्यापर्यंत पोहोचवण्याचे काम करण्यासाठी आतापर्यंत पुरुष कीर्तनकारांच्या बरोबरीनेच महिला कीर्तनकार सुद्धा तयार होत आहेत. पण आपल्या देवांग समाजातील पहिला कीर्तनकार होण्याचा मान या आपल्या नवदुर्गेला मिळाला आहे. आजच्या आपल्या नवदुर्गेचे नाव आहे सौ मंदाकिनी गणेश तारळेकर. या इचलकरंजीच्या कन्या असून त्यांच्या घरातील आध्यात्मिक वातावरणातच त्या लहानाच्या मोठ्या झाल्या. त्यामुळे साहजिकच भजन कीर्तनाची गोडी त्यांना लागली. त्यांनी लग्नानंतर मराठी विषयात MA ची पदवी घेतली. त्यानंतर त्यांनी अखिल भारतीय कीर्तन संस्था दादर येथून संगीत विशारद, कीर्तन विशारद आणि कीर्तन अलंकार अशा पदव्या प्राप्त केल्या. त्यांना अलीकडे संस्कार संवर्धन पुरस्कार 2024 हा पुरस्कार देखील मिळाला आहे. याबद्दल त्यांचं खूप खूप अभिनंदन. तर जाणून घेऊया त्यांचे या क्षेत्रातील कार्य आणि अनुभव. नमस्कार ताई.
नमस्कार.
तुमचे या मंचावर खूप खूप स्वागत आहे.
धन्यवाद.
सर्वप्रथम तुम्ही तुमचा परिचय थोडक्यात द्या, म्हणजे तुमची कौटुंबिक माहिती आणि हे शिक्षण याच्यावर.
सर्वप्रथम सर्व श्रोत्यांना मी नमस्कार करते. त्यांच्या हृदयस्थ असणाऱ्या जगदंबेला अतिशय श्रद्धापूर्वक अंतःकरणाने नमस्कार करते आणि युवती फाउंडेशन तर्फे मला दिला जाणारा हा दुर्गा पुरस्कार, त्याबद्दल मी प्रथमतः सर्व कार्यकारिणी जे काही सदस्य असतील, अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि सर्व सदस्यांचे मनापासून त्यांना धन्यवाद देते. आता माझी माहिती जर, माझं नाव आहे मंदाकिनी गणेश तारळेकर. माझं माहेर इथलंच आहे, इचलकरंजीचं.
मी म्हटलंच तुम्हाला इचलकरंजीच्या कन्या आहात तुम्ही.
सदाशिव होगाडे माझ्या वडिलांचं नाव आहे आणि वारकरी संप्रदायाची परंपरा घरातूनच मिळाली. लहानपणापासून ते संस्कार झाले. घरामध्ये आई, वडील, भाऊ आणि बहिणींचंही प्रोत्साहन मिळालं या सर्व गोष्टीमध्ये पुढे जाण्यासाठी.
हा, बरोबर.
आणि बाकी मग काय सासरी सुद्धा आमच्या सासऱ्यांचं प्रोत्साहन मला होतं. आणि आता माझे पती, मुलं, मुलगा, मुलगी, सूनबाई आहे, या सगळ्यांचंच प्रोत्साहन अजूनही मला मिळते आहे.
हम्म. हम्म. तुम्ही कीर्तनकार व्हावं असं का वाटलं? म्हणजे ही प्रेरणा तुम्हाला कुठून मिळाली?
प्रेरणा म्हणजे लहानपणापासून मी नारदी कीर्तन आणि वारकरी संप्रदाय दोन्ही कीर्तन श्रवण करण्यासाठी जायची, पण मला जास्त नारदी कीर्तन जास्त आवडायचं.
हो, हा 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 हा.
म्हणजे त्याच्यामधलं ते संगीत किंवा ती सांगण्याची पद्धती, कथाभाग, उत्तरंग, पूर्वरंग, मग ते जास्त भावल्यामुळे मला त्या क्षेत्रामध्ये जावं वाटलं.
बरोबर.
पण सगळ्या कौटुंबिक जबाबदाऱ्या पार पाडता पाडता वयाची 55 वर्षे पूर्ण झाली आणि त्यानंतर मी या कीर्तन क्षेत्रामध्ये शिकण्याकडे प्रवृत्त झाले.
हम्म. अरे बापरे. म्हणजे शक्यतो कीर्तन हे पुरुष प्रधान, म्हणजे पुरुष प्रधान पगडा आहे, पुरुषांचा पगडा आहे जास्तीत जास्त.
बर.
तर तुम्ही म्हणजे कीर्तनकार व्हावं असं वाटलं तुम्हाला ते, म्हणजे ह्याच्यात क्षेत्रात पडावं असं?
कीर्तनकार आता पुरुष प्रधान पगडा आहे असं म्हणण्यापेक्षा जर आपण संतांची परंपरा जर पाहिली तर 12व्या शतकामध्ये मुक्ताबाई तर होत्याच.
हम्म. मुक्ताई होत्याच. बरोबर.
त्याही कीर्तनाच्या माध्यमातून समाज प्रबोधनाचं काम करायच्या.
करत होत्या.
पुन्हा नामदेवांच्या काळामध्ये संत जनाबाई अशिक्षित असून सुद्धा त्या नामदेवांच्या घर काम करून अभंगांच्या रचना त्यांनी केल्या किंवा ज्ञानदेवा बोला अभंग म्हणून त्यांनी एवढा अधिकार जनाबाईंचा होता.
हो. हम्म. हम्म.
ज्या वेळेला नामदेव कीर्तन करायचे त्यावेळेला ज्ञानदेवांना बोलण्याचा अधिकार जनाबाईंना होता, तुम्ही ज्ञानदेवा बोला अभंग म्हणून.
बरोबर.
मग ही परंपरा आधीपासूनच आहे.
हो.
असं काही नाही की पुरुषांनीच कीर्तन करावं आणि महिलांनी करू नये. आणि आता तर महिला सगळ्या क्षेत्रामध्ये आघाडीवर आहे.
क्षेत्रात पुढे आहेत. बरोबर बरोबर. आता तुम्ही करताना म्हणजे हा प्रवास कसा चालू झाला तुमचा? म्हणजे पहिलं कीर्तन म्हणा तुम्ही ते कुठं केलं आणि तो अनुभव कसा होता?
अनुभव आता नवरात्र चालू आहे, नवरात्रीचा पावन परंपर्व का पवित्र असा.
हम्म. हम्म.
आणि योगायोगानं महालक्ष्मी मंदिरामध्ये कीर्तन चालू होती कोल्हापूरच्या.
बरोबर.
आणि तिथं पुरुषोत्तम महाराज कुलकर्णी म्हणून पुण्याचे, त्यांची कीर्तन चालू होती.
हा. हम्म.
मी कीर्तन ऐकण्यासाठी गेलेलो होते. त्यांनी कीर्तनामध्ये त्यावेळेला असं जाहीर केलं की एक शिबिर ठेवले 7 दिवसांचं निःशुल्क आळंदीला श्रीराम मंदिरामध्ये, आणि जर कुणाला जर सहभागी होणार असला तर इथं नावनोंदणी करा.
हा. हम्म. हा. मग ती पर्वणीच मिळाली तुम्हाला.
हा, मग ती पर्वणी मिळाली. 2018 17-18 साल असेल त्यावेळेला. मग मी त्या नावनोंदणी केली आणि त्या आळंदीला मी ते प्रशिक्षण घेतलं, 7 दिवसांचं प्रशिक्षण.
हम्म. हम्म. हम्म.
आणि जे पहिलं जे प्रात्यक्षिक कीर्तन जे झालं ते प्रभू रामचंद्रांच्या समोरच झालं.
हम्म. अरे वा.
आणि त्या ज्या ह्याचं प्रमाणपत्र जे आम्हाला दिलं गेलं ते विद्यावाचस्पती शंकर अभ्यंकरांच्या हस्ते मला ते पहिलं प्रमाणपत्र मिळालेलं आहे.
अरे वा वा. हा.
आणि त्यानंतर मग हे दादरचं कीर्तन महाविद्यालयाची मला माहिती मिळाली. मग तिथं 4 वर्षांचा तो अभ्यासक्रम मी पूर्ण केला.
हम्म. हा.
आता हे तुम्ही कीर्तन करता, आता विषय येतात म्हणजे बरेच विषय असतील याचे, तर ते विषयांची निवड करताना निवड कशी करता आणि ते विषय जर समजा तुमचे ठरले तर मग तुम्ही त्याची तयारी कशी करता?
हा, बरोबर बरोबर. हा, जर आता समजा एखादा दत्त उत्सव आहे तर त्या गुरूंच्या बद्दल आपण तिथं जास्त गुरूंच्या बद्दल सांगणं, हा, पुन्हा त्या त्या ग्रंथांचा अभ्यास करणं, इतर पुस्तकांचं वाचन करणं,
बरोबर. जास्तीत जास्त जाणून घ्यायचं. अभ्यास करणं. बरोबर.
भजनी मालिकाचं वाचन करणं, कुठला अभंग तिथं योग्य तिथं आपण निवडला पाहिजे आणि कुठल्या अभंगाचं निरूपण अभंगावर तिथं योग्य होईल.
बसेल. हा.
ज्ञानेश्वरीतले असतील, एकनाथी भागवतातले असतील, अमृतानुभवातले असतील, मग त्या ग्रंथांचं वाचन करून त्या त्या पद्धतीनं ते श्रोत्यांच्या पुढे मांडलं जातं.
हा. हा. मग ह्याच्या आधी काय करत होता तुम्ही? म्हणजे आता हे कीर्तन क्षेत्र यायच्या आधी.
याच्या आधी त्याच्या आधी माझे गायनाचे क्लास होते घरी.
हा. हम्म, हम्म.
पुन्हा स्नेहलता नागरी पतसंस्था विट्यामध्ये मी मॅनेजर पदावर जवळ 18 वर्ष काम केलेलं आहे.
हा. होय काय?
आणि त्यानंतर मग निवृत्ती, स्वेच्छा निवृत्ती घेऊन परत पुण्याला स्थायिक झाले, मुलाकडे स्थायिक झाले.
पुण्याला स्थायिक. हो. मग आता हे करताना, आता कीर्तन तुम्ही जाता करायला, तर त्यावेळेला घरातल्यांचा म्हणजे प्रतिसाद कसा असतो, त्यांचा सहयोग म्हणा?
प्रतिसाद असतो ना, चांगला असतो. पतींचाही असतो, मुलांचाही असतो, सूनबाईंचाही असतो.
हा.
तसं काही कोणाचीच तक्रार नसते.
हा. आतापर्यंत मग तुम्हाला पुरस्कार कोणते मिळालेत?
आता मला आत्ता परवा ते गीता तत्ववृत्ती म्हणून गीतेवर पूर्ण 18 अध्यायावर ते परीक्षा मी दिलेल्या होत्या, त्याच्यावर गीता तत्ववृत्ती म्हणून विशेष श्रेणी, विशेष योग्यता मला मिळाली आणि द्वितीय क्रमांक त्याच्यामध्ये प्राप्त झाला.
हम्म. हा हा. हम्म हम्म हम्म.
म्हणजे 70 विशेष योग्यता होती, त्याच्यामध्ये द्वितीय क्रमांक मला प्राप्त झालेला आहे.
अरे हम्म. अरे वा वा.
आणि पुन्हा संस्कार संवर्धन हा कला विकास मंडळ विटाचा मला मिळाला 2024चा.
आ, हम्म. कीर्तनाच्या माध्यमातून समाजसेवा कशा प्रकारे करता येते?
समाजसेवा म्हणजे जे काही आता आपलं आत्ता जर वातावरण पाहिलं समाजातलं, जो काही जरी स्त्रीला स्वातंत्र्य दिलं तरी त्यालाही काहीतरी मर्यादा असतात.
हम्म. हा. मर्यादा बरोबर.
आणि आता मोबाईलच्या माध्यमातून मुलांच्यावर जे संस्कार व्हायला पाहिजे ते स्त्री म्हणजे आपल्या व्यापामुळे म्हणा किंवा नोकरीच्या माध्यमातून बाहेर पडत असल्यामुळे ते तिला शक्य होत नाही.
बरोबर.
मग त्या दृष्टिकोनातून त्या मुलांवर कसं म्हणजे कथा आपण सांगू शकतो आणि त्याच्यातून बोध कशा प्रकारे देऊ शकतो, या पद्धतीने त्यांना आपण मार्गदर्शन करू शकतो कीर्तनाच्या माध्यमातून.
ते आता हुंडाबळी पण आता जास्त नाही आहे हुंडाबळी, पण स्त्रियांचं तर भ्रूण हत्या म्हणा किंवा महिला ज्या अशा जास्तीत जास्त बाहेर हे करतात, म्हणजे मोबाईलचा जास्त वापर म्हणा किंवा असं, तर त्या ह्याच्यातून तुम्ही हे करू शकता म्हणजे.
हम्म. हा, भ्रूणहत्या. हम्म. हम्म. वापर होतो. हम्म. हा,
ओके.
आता ते देवीच्या मातृशक्तीबद्दल काय सांगाल? म्हणजे आता तुम्ही आता देवीचं वगैरे तुम्ही हे करताच, तर त्या मातृशक्तीबद्दल काय सांगाल?
आता देवीच्या आता मातृशक्ती, आपण नवरात्राचा उत्सव हा करतो, घरोघरी अगदी घटस्थापना करतो.
बरोबर.
पहिला दिवस हा घटस्थापनेचा आणि तिचं स्थान घटामध्येच असतं पहिल्या दिवशी, नवरात्राच्या पहिल्या दिवशी.
बरोबर.
तर एक ते समृद्धीचं प्रतीक, नवीन धान्य आलेलं असतं, त्या वेदिकेवर आपण ते धान्य अंतरतो, त्याच्यावर माती स्वच्छ करून ती घालतो, त्याच्यावर पूर्ण पाण्यानं भरलेला कलश वगैरे ठेवतो आपण.
बरोबर. हो. धान्य पेरतो. हा. हम्म.
एक ते समृद्धीचं घरातलं प्रतीक म्हणून आपण त्याची स्थापना करत असतो. पुन्हा जी देवी महात्म्य आहे दुर्गा सप्तशती 700 श्लोकांची, जी मार्कंडेय ऋषींनी
हम्म. हम्म. हम्म.
निर्माण केली, 13 अध्याय म्हणजे रचलेली आहे ती.
हम्म.
त्या 13 अध्यायामध्ये 5वा जो अध्याय आहे तो सर्व देवी देवतांनी या जगन्मातेचं काय केलेलं आहे, पूर्ण स्तुती केलेली आहे. त्याच्यामध्ये 21 प्रकारे स्तुती केलेली आहे. त्याच्यामध्ये या देवी सर्व भूतेषु विष्णू रूपेण संस्थिता किंवा शब्दितः असं म्हटलेलं आहे.
सृष्टी संस्कृत.
नमस्तस्यै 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 नमो नमः. आणि पुन्हा मग या देवी सर्व भूतेषु मातृरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. आता ही जी देवी आहे ही कशी आहे, मातृरूपामध्ये ती प्रकट झालेली आहे. आता आई कशी असते, प्रत्येक लेकराला जवळची वाटत असते, प्रत्येकाला जवळची वाटत असते.
जवळची वाट.
ती कितीही मारू दे, काही करू दे, आणि आईचं हृदयच तसं असतं, ती जवळ घेत असते, ती रक्षण करते असते, ही हा विश्वास जास्त असतो. मग ही मातृरूपा फक्त स्त्री देहापुरतीच मर्यादित आहे का? आता तिची अनेक प्रकारे स्तुती केलेली आहे देवी देवतांनी. ती क्षमा रूपेण आहे, शांती रूपेण आहे, तुष्टी रूपेण आहे, दया रूपेण आहे, भक्ती रूपेण आहे, क्षुधा रूपेण आहे, मांगल्य रूपाने आहे, शांती रूपाने, अशी 21 प्रकारे अशी स्तुती केलेली आहे. मग ही स्त्री देहापुरतीची मर्यादित नाही आहे. हे जे मातृत्व आहे हे स्त्री देहापुरतीच, आपण सर्व भूतेषु म्हणजे सर्व भूत मात्रामध्ये, प्राणी मात्रांमध्ये ती सर्व अंश रूपाने समाविष्ट झालेली आहे. आता आपण जर कासवाचं उदाहरण घेतलं तर कासवाची पिल्ल तिच्या नजरेवरती मोठी होत असतात, कासवाची पिल्ल.
हो. नजरेत. बरोबर.
किंवा एखादं वासरू जर गोठ्यामध्ये हांबरत असलं तर गाय जिथं असेल तिथून धावत धावत येते आणि आपला पान्हा ती त्या वासरासाठी सोडत असते. किंवा विंचवाचं जर उदाहरण घेतलं तर विंचू ज्या वेळेला आपल्या पिल्लांना ती विंचवी जन्म देते त्यावेळेला ती भुकेनं इतकी तडफडत असतात, पण विंचवाला दूध नसतं त्या विंचविणीला. त्यावेळेला ते भुकेनं व्याकुळ झालेली जे विंचविणीची पिल्लं असतात ती अक्षरशः त्या विंचविणीवर हल्ला करून तिचाच नाश करतात. म्हणजे हिथं या मातृत्वाचं सुद्धा ते योगदानच आहे.
हो.
म्हणजे सर्व प्राणी मात्रांमध्ये, सर्व सृष्टीमध्ये हे मातृरूपेण ही सगळीकडे ही जगन्माता भरून उरलेली आहे. आता हे मातृत्व कसं आहे बरं, तर आता ही माता जी असते ती प्रेम कसं असतं मातेचं, एखादी मैत्रीण असते, आता आपण या सगळ्या मैत्रिणी आहे, तुम्ही या सगळ्या, आता मी बघितली मगाचपासून तुमची चर्चा एवढी चाललेली, म्हणजे जिव्हाळ्याचे संबंध आहेत ते.
मैत्रिणी, हो. चर्चा.
मग ही मैत्रीण असते, ही डोळे मिटून प्रेम करणारी असते असं आपण म्हणूया.
बरोबर.
पुन्हा प्रेयसी असते ती कशी असते, डोळे मिटल्यासारखे प्रेम करून प्रेम करत असते. पत्नी कशी असते बरं, पतीवर प्रेम करणारी, डोळे वटारून प्रेम करत असते. आणि आई कशी असते, डोळे मिटेपर्यंत प्रेम करत असते.
प्रेम करते.
आणि त्याच्या पुढे जर जाऊन जर म्हटलं तर ज्ञानेश्वर माऊलींचं जर उदाहरण घेतलं, आज आपण विश्वाचे आर्त माझ्या मनी प्रकाशले असे म्हणणारी ही जगताची माऊली, जगन माऊली, आजही कितीतरी शेकडो वारकरी किंवा आपल्यासारखे लोक त्या माऊलींच्या समाधीला माऊली म्हणून मिठी मारतात. म्हणजे ती जगताची माऊली झाली. जी आपली आई असते लौकिक दृष्ट्यानं ती डोळे मिटेपर्यंत प्रेम करत असते, पण ज्ञानेश्वर महाराजांच्या सारखे डोळे मिटले तरी सुद्धा आज तागायत ही माऊली प्रेम करतच असते.
बरोबर. काम हो हो.
म्हणजे मातृत्व हे फक्त स्त्री हृदयापुरतच नाही, तर ते पुरुषांच्या हृदयापर्यंत सुद्धा माऊलीच्या माध्यमातून पोचलेलं आहे असं मला म्हणायचं.
सुद्धा हा. महिलांनी कीर्तनकार व्हावं, म्हणजे त्या महिलांनी या क्षेत्रात यावं, याबद्दल काय सांगाल?
महिलांनी कीर्तनकार म्हणजे समाज प्रबोधनाचं कार्य त्या माध्यमातून होत असतं. प्रत्येक कीर्तनकार हे आज कसं आहे, बाल संस्कार दुर्मिळ झालेले आहेत.
बरोबर.
पूर्वीचे आजी आजोबा एकत्र कुटुंब असायचं, संध्याकाळच्या वेळेला काय करायचे, हा परवाच्या असायचं, रामरक्षा म्हणायचे, ते श्लोक वगैरे याचे संस्कार मुलांच्यावर व्हायचे.
परवाचा असायचा, सायंकाळचा श्लोक, हा. बरोबर बरोबर.
आता सध्या कसं आहे, धावतं जग झालेलं आहे. आई वडील सर्व्हिसच्या निमित्तानं बाहेर असतात, त्यांना कथा रामायणातल्या महाभारतातल्या कथा सांगणारं कोणीच नसतं.
लुप्त होत चाललंय सगळं. कोणीच नाहीये. हो.
आज आपलं हिंदवी स्वराज्याची स्थापना एवढी शिवरायांनी केली, जिजामातासारखी आई मिळाली आणि ही प्रेरणा त्यांना कशातून मिळाली, रामायण महाभारतातल्या ज्या वेळेला कथा जिजाऊंनी शिवरायांना सांगितले त्यावेळेला त्यांना त्याच्यातून ती प्रेरणा मिळाली.
बरोबर.
शिवरायांनी एवढं राज्य हे निर्माण केलं. किंवा आपण सावित्रीबाई फुलेंचं अवतरित ह्या माता कशा पद्धतीनं तिची रूपं कुठल्या कुठल्या रूपामध्ये आपल्याला बघायला मिळतात आपणाला. सावित्रीबाई फुले होत्या म्हणून आज आपण साक्षर आहे.
बरोबर.
आज आपण चार ओळी लिहू शकतो, वाचू शकतो, किंवा आज जे तुम्हाला हे प्रश्न सुचले हे तुम्ही लिहू शकला, म्हणजे त्याच्यावरती तुम्ही विचार करू शकला, म्हणजे सुशिक्षित आपल्याला त्यांनी केलं.
ओळी वाचू शकतो, लिहू शकतो. हो. बरोबर.
किंवा एखाद्या विकृतीतून जन्मलेलं मूल जे आहे ते अनाथ म्हणून त्याला इकडं तिकडं टाकलं जातं, त्यावेळेला त्या अनाथांचं पालन पोषण करणारी सिंधुताई सपकाळांसारखी सुद्धा माता तिथं अवतरित होतच असते.
अवतरित होते. आता आमचं युवती आणि युवा फाउंडेशनचं जे कार्य आहे त्याबद्दल काय सांगा?
अशा अतिशय स्तुत्य असा उपक्रम आहे तुमचा, युवती आणि युवा फाउंडेशनचा. अगदी कमी दरात तुम्ही उपलब्ध साहित्य मेडिकलचं किंवा ते असं उपलब्ध करून देता. पुन्हा वधूवर मेळावा, बऱ्याच म्हणजे जे ज्यांचे विवाह होत नाहीत किंवा त्यांना स्थळं सुचवण्याचं कार्य त्या माध्यमातून दरवर्षी होत असतं.
हो.
अतिशय स्तुत्य असा उपक्रम आहे.
हो.
बाकी इतर आणि काही सामाजिक उपक्रम असतील.
तुम्ही या कार्यक्रमात आलात याबद्दल खूप खूप धन्यवाद तुमचे.
परत मी सर्व कार्यकारिणीला धन्यवाद देते आणि मला दुर्गा पुरस्काराची निवड केली त्याबद्दल मी अत्यंत ऋणी आहे.
धन्यवाद. दुर्गा पुरस्कार मिळाल्याबद्दल चौंडेश्वरी देवीचा प्रसाद म्हणून तुम्हाला ही साडी.
Thank you. धन्यवाद.
चौंडेश्वरी नमोऽस्तु ते.